नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. खरीप हंगाम अवघ्या एक दीड महिन्यांवरती आलेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना आता मान्सूनच्या पावसासोबतच कृषी निविष्ठा ज्या आहेत त्याच्या किमतीचा सुद्धा एक घोर लागलेला आहे. म्हणजे खतांची किंमत असेल किंवा बियाण्यांची किंमत असेल ती नवीन हंगामात खरीप हंगामाच्या सुरुवातीला नेमकी वाढेल की कमी होईल, नेमकी काय परिस्थिती असेल, या सगळ्यांबद्दल शेतकऱ्यांना एक प्रश्न आहे. दुसरीकडे याच अनुषंगाने एक महत्त्वाची माहितीसुद्धा समोर आलेली आहे आणि ती आहे की दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये केंद्र सरकारचा जो काही खत अनुदानासाठीचा खर्च आहे त्यामध्ये सहा टक्के कपात झाली आहे. मग ही कपात नेमकी का झाली आहे? केंद्र सरकारचा खतावरील अनुदानामध्ये नेमका बदल करण्याचा विचार आहे का? आणि केंद्र सरकारला खरंच खतावरील अनुदान हे कमी करायचं आहे का? त्यासाठी काही धोरणं आखली जात आहेत का? याचीच माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांना स्वस्त दरात खत पुरवण्यासाठी सरकारनं केलेल्या खर्चात दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सहा टक्क्यांची घट झाल्याची माहिती समोर आली आहे. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये हा खर्च एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे एक्क्याण्णव पूर्णांक बासष्ट कोटी रुपये इतका होता. तो दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एक लाख सत्याहत्तर हजार एकशे एकोणतीस पूर्णांक पाच कोटी रुपयांवर आला आहे. आता यामागचं कारण काय आहे? तर प्रामुख्यानं युरिया आणि डाय अमोनिया फॉस्फेट म्हणजेच डी ए पी खतं ज्याला आपण म्हणतो यांच्या आयातीत घट झालेली आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारात त्याची किंमतसुद्धा कमी आहे. त्यामुळं केंद्र सरकारचा जो काही खर्च आहे तो दोन हजार तेवीस चोवीसच्या दरम्यान जो काही खत अनुदानासाठी केला गेला आहे तो दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये कमी झालेला आहे. तरीही असं असलं तरीही प्रत्यक्ष खर्च झालेल्या अनुदानाची रक्कम मात्र ही अंदाजापेक्षा तीन पूर्णांक चार टक्क्यांनी जास्त आहे. सुधारित अंदाजानुसार दोन हजार तेवीस चोवीससाठी एक लाख एकाहत्तर हजार तीनशे दहा कोटी रुपये अनुदानाचं लक्ष हे केंद्र सरकारनं ठेवलेलं होतं. तर आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी केंद्र सरकारनं खताच्या अनुदानासाठी एक पूर्णांक अडुसष्ट लाख कोटी रुपये इतकं उद्दिष्ट निश्चित केलेलं आहे. त्यापैकी युरियासाठी एक पूर्णांक एकोणीस लाख कोटी तर फॉस्फेट आणि पोटॅश या खतांसाठी आपल्याला माहिती आहे की एकोणपन्नास हजार कोटी रुपये हे राखीव केंद्र सरकारकडून ठेवण्यात आलेले आहेत. आपण जर का या आकड्यांकडे बारकाईनं बघितलं तर आपल्याला एक लक्षात गोष्ट येते ती म्हणजे अशी की युरियासाठी केंद्र सरकार मोठ्या प्रमाणात अनुदान देतं आणि त्यामुळं युरियाच्या जी काही मागणी आहे शेतकऱ्यांची ती मागणी कमी प्रमाणात जरी असली तरी शेतकऱ्यांना ते स्वस्त दरात उपलब्ध होतं आणि त्यामुळे युरियाचा वापरसुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकरी करतात. अर्थात त्यातनं शेतकऱ्यांसमोरही मोठ्या प्रमाणात समस्या निर्माण झालेल्या आहेत. एकीकडे उत्पादकता कमी झालेली आहे, म्हणजे जिथे फॉस्फेट असेल किंवा पोटॅश असेल यांची गरज असताना सुद्धा सध्या उपलब्ध आहे युरिया म्हणून शेतकरी युरियाचा वापरसुद्धा करतात आणि त्यामुळं सरकारनं कुठेतरी युरियासोबतच पोटॅश आणि फॉस्फेटसाठी जे काही अनुदान दिलं जातं त्यामध्ये सुद्धा वाढ करण्याची गरज ही अभ्यासकांकडून जाणकारांकडून व्यक्त केली जाते, कारण की मातीचं आरोग्यसुद्धा युरियाच्या अतिवापरामुळं धोक्यात आलेलं आहे. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामुळे केंद्र सरकारला ह्या पॉलिसीमध्ये सुद्धा काही प्रमाणात बदल करावा लागेल. युरियासाठी दिलेलं अनुदान आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एक टक्क्यांनी वाढलेलं आहे. एक पूर्णांक चोवीस लाख कोटींवरती युरियाचं अनुदान हे दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये गेलंय, जे मागच्या वर्षी एक पूर्णांक तेवीस लाख कोटी होतं. दुसरीकडे फॉस्फेट आणि पोटॅश खतावरील अनुदानात एकोणीस टक्क्यांची घट मात्र झाली आहे आणि त्यामुळं पासष्ट हजार एकशे नव्याण्णव पूर्णांक अठ्ठावन्न कोटींवरून फॉस्फेट आणि पोटॅशवरचं अनुदान हे दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये बावन्न हजार आठशे दहा कोटी रुपयांवरती खाली आलंय. म्हणजे जे पासष्ट हजार कोटींवरती होतं ते बावन्न हजार कोटींवरती आलंय. आता यातले काही निर्णय हे जाणीवपूर्वक घेतल्याचं सुद्धा केंद्रीय कृषी सचिवांकडून सांगण्यात आलेलं आहे. खतं हा पेट्रोलियम नंतरचा असा भाग आहे ज्यामध्ये खर्च हा अनुदानावरचा हळूहळू कमी करण्याची संधी आहे असं त्यांचं मत आहे आणि त्यामुळं खतावरील अनुदान कमी करण्याचा एक जाणीवपूर्वक प्रयत्नसुद्धा केंद्र सरकारकडून केला जातोय असं सुद्धा आपल्याला दिसतंय. केंद्रीय कृषी सचिवांनी बिझनेस लाईन या वृत्तपत्राला असं सुद्धा सांगितलंय की ज्यावेळेस पोटॅशवरचं अनुदान वीस रुपये प्रति किलोवरून दोन रुपये प्रति किलो इतकं कमी करण्यात आलेलं होतं, त्यावेळेस सुद्धा काही हंगामानंतर शेतकऱ्यांनी जी काही डी ए पीची किंवा पोटॅशची जी काही पिशवी आहे ती पंधराशे ते सतराशे रुपये म्हणजे पन्नास किलोची पिशवी पंधराशे सतराशे रुपयाला खरेदी केलेलीच होती. त्यामुळं अशा प्रमाणात डी ए पी किंवा एम ओ ए पी खतांची जर का किंमत कमी केली तरीही ती शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात त्याच्याबद्दल काही प्रतिक्रिया उमटलेली नव्हती. त्याच पद्धतीनं युरिया असेल किंवा अन्न खतं असतील यांच्याही कुठेतरी किमती कमी करण्याचा म्हणजे जे काय अनुदान आहे ते कमी करण्याचा केंद्र सरकारचा प्रयत्न सुरू आहे. केंद्र सरकार थेट लाभ हस्तांतरण म्हणजे ज्याला आपण डी बी टी म्हणतो ही प्रणाली शेतकऱ्यांसाठी खत अनुदानासाठी लागू करण्याचा प्रयत्न सुद्धा करत आहे. अर्थात त्याचे काही देशातील काही जिल्ह्यांमध्ये त्याचे पायलट प्रोजेक्ट सुद्धा राबवण्याचा केंद्र सरकारचा विचार आहे आणि त्यामुळं याच विचाराच्या अनुषंगानं केंद्रीय कृषी मंत्रालयानं पी एम किसान असेल किंवा पंतप्रधान पीक विमा योजना असेल किंवा त्यानंतर युनिक फार्मर I D जो काय आहे, ॲग्रिस्टॅक नावाची जी काही योजना राबवली जाते आणि त्याच्यातनं ते जी काही माहिती गोळा केली जाते किंवा सॉईल हेल्थ कार्ड असेल, या सगळ्यांची माहिती, त्यासोबतच शेतकऱ्यांच्या पिकांची माहिती, शेतकऱ्यांच्या क्षेत्राची माहिती, ही सगळी माहिती कृषी विभागानं ही खत मंत्रालयाला सुपूर्द केली आहे. त्याचं कारण असं की ही माहिती सुपूर्द करून खत मंत्रालयाकडून डी बी टीच्या मार्फत कंपन्यांऐवजी थेट शेतकऱ्यांना अनुदान दिलं किंवा देता येऊ शकतं का याची चाचपणी सध्या सुरू आहे. त्यामुळे जे काही आत्ता अनुदान खत कंपन्यांना दिलं जातं आहे ते पुढच्या काळात कदाचित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सुद्धा जमा करण्यात येऊ शकतं आणि त्यासाठी कृषी विभागाकडून प्रयत्नसुद्धा चालू आहेत. अर्थात केंद्र सरकारचं या पद्धतीचं एक मॉडेलसुद्धा आत्ता तयार झालेलं आहे, परंतु अजून ते केंद्र सरकारनं उद्योगांसोबत त्याच्या संदर्भात चर्चा केलेली नाही आहे, त्यामुळे ते रखडून पडलेलं आहे. अर्थात हे पुढच्या काळात होण्याची शक्यतासुद्धा आपल्याला नाकारता येत नाही.
आता सध्या तरी आपल्याकडे जी काही डीबीटी प्रणाली आहेच लागू आणि ती खतांसाठी सुद्धा आहे. फक्त मुद्दा एक आहे की यामध्ये शेतकऱ्यांऐवजी खत उत्पादक कंपन्यांना हे अनुदान दिलं जातं. दोन हजार अठरामध्ये आपल्याकडे ज्यावेळेस राष्ट्रीय पातळीवरती सगळ्याच योजनांसाठी डीबीटी ही सुरू झाली त्यावेळेस खत अनुदानासाठी सुद्धा खत कंपन्यांना पॉश मशीनच्या अंतर्गत ज्यावेळेस शेतकरी विक्रेत्याकडून ही खरेदी करतात खताची, त्यावेळेस त्याच्या अनुषंगानं म्हणजे जी काही प्रत्यक्ष विक्री झाली आहे त्यानुसार शंभर टक्के अनुदान हे खत उत्पादक कंपन्यांना केंद्र सरकारकडून दिलं जातं. त्यामुळं डीबीटीची प्रणाली त्या पद्धतीने आता लागूच आहे. परंतु आता त्याच्यामध्ये थेट शेतकऱ्यांना सहभागी करून घेऊन शेतकऱ्यांनाच अनुदान कसं दिलं जाईल याचाही प्रयत्न केंद्र सरकारकडून सुरू आहे. तर एकूणच केंद्र सरकारवर जो काही खतांचा मोठ्या प्रमाणात भार आहे त्याचा त्याला कमी करण्यासाठी केंद्र सरकारकडून नैसर्गिक शेती असेल, सेंद्रिय शेती असेल, अशा पद्धतीच्या पद्धतीच्या ज्या काही संकल्पना आहेत त्यासुद्धा रेटल्या जात आहेत. अर्थात यामागे स्पष्टपणे आपल्याला दिसतंय की केंद्र सरकारची ही भूमिका आहेच की खतावरील अनुदान कमी करायचं आणि त्याचा बोजा कमी करून शेतकऱ्यांना इतर पद्धतीनं शेती करता येऊ शकते का किंवा ती थेट त्यांनाच अनुदान देता येऊ शकतं का, अशा पद्धतीचा प्रयत्न सुद्धा केंद्र सरकारचा दिसतोय. खत अनुदानाबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही तर सगळी आकडेवारी पाहिली आहे, नेमकी परिस्थिती काय आहे तेही बघितलंय. मागच्या वर्षातील सहा टक्के घट अनुदानातली खत अनुदानाची त्याच्यामध्ये सहा टक्के घट झालेली हेही आपण लक्षात घेतलंय. तुमची जी काही प्रतिक्रिया आता याबद्दल आहे ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली तेही आवर्जून कमेंटमध्ये सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.